Amravati शहरातील रहाटगाव येथे श्री जगदीश भगवान चंदनशेष महाराज सेवा ट्रस्ट व गजानन महाराज मंदिर समितीच्या वतीने महाशिवरात्री पर्वावर वर्धापन सोहळा व यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 8 मार्च रोजी सायंकाळी 8 वाजता महाशिवरात्री व महिला दिनाचे औचित्य साधून सप्तखंजिरीचे जनक राष्ट्रीय ज्येष्ठ समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांची सत्यपालची सत्यवाणीचा सप्तखंजिरीवर जाहीर प्रबोधन कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी ते म्हणाले, आज जिकडे तिकडे भ्रष्टाचार वाढलेला आहे. जाती जातीत धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचे काम सध्या सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे जनतेने सावध राहून एकोप्याने व बंधुभावाने राहण्याची गरज असून आज देशाला धर्मराष्ट्र बनण्याची गरज नसून बंधुराष्ट्र बनण्याची गरज आहे. यावेळी सत्यपाल महाराजांनी समाजातील विविध विषयांवर मनोरंजनातून सप्तखंजिरीवर प्रबोधन करीत दारू, बीडी, तंबाखू आदींसारख्या वाईट व्यसनांचा त्याग करून चांगल्या संगतीचे व्यसन लावा. त्यासाठी थोर संत महापुरुषांच्या विचारांना आपल्या मनात उतरवून स्वतःचे आणि समाजाचे कल्याण करा. सत्यपाल महाराजांच्या सप्तखंजिरीने सर्व परिसर मंत्रमुग्ध झाला. तसेच ग्राम स्वच्छता, ग्रामगीतेची महती सादर करीत सत्यपालच्या सत्यवाणीने उपस्थितांना भारावून सोडले. या कार्यक्रमाला साथ संगत हार्मोनियम वादक गजानन चिंचोळकर, तबला वादक रोशन राऊत, गायन व टाळ सुनील चिंचोळकर, वाहन चालक तथा social media operator Rajesh Kayinge, Vedantpal Mundane यांनी केले. सत्यपाल महाराजांनी आपल्या सप्तखंजिरीतून व विनोदी प्रबोधनातून यावेळी हजारो लोकांना हसून हसून लोटपोट केले. या कार्यक्रमाला श्री जगदीश भगवान चंदन शेष महाराज ट्रस्ट व गजानन महाराज मंदिर समितीचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिकांची तुफान गर्दी झाली होती. Vidarbha news bureau, Amravati.